आंदोलक आहेत ते आक्रमक होताना दिसतात. पोलीस प्रत्येक गल्लीबोळामध्ये जाताना दिसतात, आंदोलकांना ताब्यात घेताना दिसतात. मात्र सध्या आपण पाहतो की पोलीस या ठिकाणी अधिक आक्रमक झाले असून समोर बस पाहता की संपूर्णपणे बस हे आंदोलकांनी फोडलेली आहे. तुम्ही पाहता की संपूर्णपणे काचा आहेत या बसच्या फोडण्यात आलेले आहेत आणि पोलीस आहेत ते आक्रमक होताना दिसतात. आंदोलकांना हुसकावण्यात आलेलं आहे. संपूर्णपणे हे लाठीचार्ज करण्यात आला असून ही जी माझ्यासमोर तुम्ही बस पाहताय ही बस सुद्धा आंदोलकांनी या ठिकाणी फोडलेली आहे. संपूर्ण बसच्या काचा आहेत त्या फोडण्यात आलेल्या आहेत. रस्त्यावरती आहे तुम्ही दगड पाहताय की दगड पडलेले आहेत. जे आंदोलक आहेत ते आतमध्ये पळून गेलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून आहे ते दगडफेक केली जाते पोलिसांच्या दिशेने. आणि म्हणून आता रेल्वे स्टेशनच्या बाहेर जे काही रस्ते आहेत त्या रस्ते आहेत, गल्लीबोळ आहेत, त्या गल्लीबोळामध्ये आता पोलिसांनी बंदोबस्त या ठिकाणी वाढवलेला आहे. पोलीस आतमध्ये घुसतात आणि जे आंदोलक आता इमारतीमध्ये घुसलेले आहेत, गच्चीवरती घुसलेले आहेत, त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी पोलीस करताना दिसतात. त्यामुळे ते पाहता की पोलीस आता जे रस्ते आहेत त्या रस्त्यामध्ये आतमध्ये घुसलेले आहेत. आंदोलकांच्या माध्यमातून समोरून आहे ती जोरदार दगडफेक केली जात आहे आणि त्यामुळेच आहे ते पोलिसांनी आता तुम्ही पाहतो की अधिक आक्रमक होत पोलीस संपूर्णपणे या ठिकाणी गल्लीबोळामध्ये घुसलेले आहेत. आंदोलकांना हुसकवण्याचा पूर्णपणे केला जात आहे. समोर आहे ते आंदोलक आहेत, समोरून पूर्णपणे दगडफेक आहे ही आंदोलनाच्या माध्यमातून केली जात आहे. पोलीस आहेत त्यांच्या मागे लागलेले आहेत, त्यांना हुसकवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि आपण पाहतो की बदलापूरमधलं हे संपूर्णपणे आंदोलन आहे ते अधिक आक्रमक झालेलं आहे. म्हणूनच आहे ते पोलीस आता प्रत्येक गलीबोळामध्ये घुसताना दिसत आहेत. त्यामुळे गेली सा पाच ते सहा तास झालं जो ट्रॅक बंद करण्यात आला होता त्या संपूर्णपणे ट्रॅकवरून आहे ते लोकांना हटवण्यात आलेलं आहे आणि बाहेर एस टीची वाहनाची तोडफोड सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. विनायक पाटील, ABP Majha, बदलापूर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.